पुढे जाऊन सोन्याचा भाव कमी होईल असं वाटतंय का तुम्हाला, की हीच ती योग्य वेळ आहे की तुम्ही सोनं खरेदी करू शकता?
सी, सध्याचा सिनॅरिओ बघता तुम्ही ज्या दिवशी घ्याल त्या दिवशीचा तुमचा रेट कमी हे मी म्हणेल, कारण की वाढतच जातो आणि फरक पडला पडला तर किती हजार दोन हजारचा पडतो, तो तुम्हाला तोळ्याचा दिसतो, ग्रॅम मागे त्याचा तो दहा शंभर रुपये पन्नास रुपयाच्याच प्र प्रमाणे असतो.
हो.
त्याच्यामुळे ज्या दिवशी तुम्ही खरेदी कराल त्या दिवशीचा जो रेट आहे तो तुमचा रेट कमी हे तुम्ही समजायचं आणि ज्या दिवशी घ्यायचं त्या दिवशी जा. पण हा रेशो तुम्हाला मी दुसरी एक बाजू ह्या गोष्टीची सांगते की आत्ता तुमचं जर सोनं एक लाखाला जरी आहे तरी विचार करा, कोविडच्या आधी जे सोन्याचा रेट होता तो चाळीस पंचेचाळीस हजार होता.
हं.
त्यावेळेस घेतलेलं सोनं तुम्ही आज विकत आहात तर तुम्हाला पन्नास साठ हजाराचा त्याच्यावरती रेट वाढून येतोय. म्हणजे त्याला तुम्ही जो भरलेला जी एस टी आहे, त्याला दिलेलं जे मेकिंग आहे, हे सगळं तुमचं तिथे कव्हर झालं ना, दुप्पट रीतीने कव्हर झालं.
करेक्ट. करेक्ट.
तर सोन्याचा भाव वाढला की लोकांच्या मनामध्ये जी भीती होते, that is one myth, असं काही नाही आहे. हां, थोडा प्रमाण असं कसं होतं, जे व्यवसाय करतात, ज्वेलर्स असतात, त्यांच्यावरती काय होतं की समजा घेणारी व्यक्ती दहा ग्राम घेत असेल तर ती वाढलेल्या रेटमध्ये ती सात ग्राम घेईल, आठ ग्राम घेईल.